नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. A C I Mumbai regional conference संचलित जी बी ई आय या धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची मेथॉडिस्ट गर्ल्स स्कूल शंभर टक्के अनुदानित प्राथमिक शाळा, मराठी माध्यम, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. पिनकोड दिला आहे four one zero five zero seven. तर मित्रांनो, ही दिलेली अल्पसंख्याक संस्था आहे, प्राथमिक शाळा आहे, मराठी माध्यमाची शाळा आहे आणि शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी शिक्षण सेवकाची पदभरती करण्यात येत आहे. शिक्षण सेवक पाहिजेत. वॉक इन इंटरव्ह्यू, या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. खालील मान्यताप्राप्त अनुदानित पदांकरिता प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शैक्षणिक पात्रता दिली आहे H S C D T Ed, बारावी डी टी एड. पदसंख्या एकूण दोन पदे शिक्षण सेवक म्हणून भरण्यात येत आहे. जात प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून भरण्यात येणार आहे जागा. सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात, मुलाखतीला हजर राहू शकतात. टी ई टी परीक्षा उत्तीर्ण उमेदवार, म्हणजेच उमेदवाराने टी ई टी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. वय शासकीय नियमानुसार, वयोमर्यादा शासनाच्या धोरणानुसार किंवा शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी राहणार आहे. अनुदान शंभर टक्के अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना, इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह अर्ज व कागदपत्रांच्या सत्यप्रतींसह स्वखर्चाने दिलेल्या वेळेमध्ये समक्ष हजर राहावे. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरु सॉरी गुरुवार, वेळ सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत. ठिकाण Hutchings high school, seven fire road, Pune four double one zero four zero. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी पात्रताधारक उमेदवार आहे, अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंटसह अर्ज व कागदपत्रांच्या सत्यप्रतींसह, अप्लिकेशन आणि शैक्षणिक कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने दिलेल्या वेळेमध्ये समक्ष उमेदवाराने हजर राहायचे आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मुलाखतीचा दिवस आहे गुरुवार आणि मुलाखतीची वेळ दिली आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे दोन वाजेपर्यंत. ठिकाण आहे मुलाखतीचे Hutchings high school, seven fire road, Pune four double one zero four zero. मुख्याध्यापिका, मेथॉडिस्ट गर्ल्स स्कूल, तळेगाव दाभाडे, प्रा ए डी ओहोळ, सचिव, G B I M R C, Mumbai.